आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून नवी दिल्लीत सुरू होणार. केंद्र सरकारला धारेवर धरण्याचा विरोधकांचा निर्धार. पंढरपुरात होणाऱ्या संत नामदेव आणि संत जनाबाई यांच्या संजीवन समाधी सोहळ्याला मुख्यमंत्री उपस्थित राहणार. आजपासून पावसाचं पुनरागमन. सोलापूर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. अकलूजचे डॉक्टर मनोहर इनामदार यांना डॉक्टर त्र्यंबक चाटी जीवनगौरव पुरस्कार तर कुर्डुवाडीचे डॉक्टर जयंत करंदीकर यांना ब्राह्मण समाजभूषण पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आणि दक्षिण आफ्रिकेत झालेल्या नव्वद किलोमीटर कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत सोलापुरातील डॉक्टर वाकचौरे बहीण भावंडांचं विक्रमी यश. आता घडामोडी विस्तारानं. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून नवी दिल्ली इथं सुरू होत आहे. एकवीस ऑगस्टपर्यंत चालेल. पहलगाममधील दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर या विषयावर चर्चेसाठी आग्रही असलेल्या विरोधी पक्षांनी केंद्र सरकारला धारेवर धरण्याचा निर्धार केला आहे. दरम्यान अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं काल बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला एक्कावन्न राजकीय पक्षांच्या चोपन्न नेत्यांनी भाग घेतला होता, असं संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी सांगितलं. भागवत धर्माचे प्रसारक आद्य कीर्तनकार संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथं तेवीस आणि चोवीस जुलै रोजी विविध धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट महेश ढवळे यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संत नामदेव महाराजांच्या पाच वंशजांचा सन्मान केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. ब्राह्मण समाजसेवा संघ आणि चाटी ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर त्र्यंबक लक्ष्मण चाटी स्मृती जीवनगौरव पुरस्कार काल एका विशेष समारंभात अकलूजचे डॉक्टर मनोहर इनामदार यांना प्रदान करण्यात आला. एकवीस हजार रुपये, मानपत्र, पुणेरी पगडी असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते हा पुरस्कार डॉक्टर इनामदार यांना देण्यात आला. याच समारंभात कुर्डुवाडीचे डॉक्टर जयंत करंदीकर यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अकरा हजार रुपये, मानपत्र, पुणेरी पगडी असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी बोलताना आमदार परिचारक यांनी दोन्ही पुरस्कारप्राप्त व्यक्तींच्या कार्याचा गौरव केला. सोलापुरात उभारण्यात येणाऱ्या ब्राह्मण भवनसाठी मदत करण्याचं आश्वासन दिलं. डॉक्टर इनामदार आणि डॉक्टर करंदीकर यांचीही यावेळी भाषणं झाली. चाटी ट्रस्टचे अध्यक्ष मीना चाटी, ब्राह्मण सेवा संघाचे सचिव वामन कुलकर्णी, राम तडवळकर यांच्यासह अन्य मान्यवर या समारंभाला उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाचं आजपासून पुन्हा आगमन होत आहे, तसा अंदाज भारतीय हवामान विभागानं व्यक्त केला आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. येत्या बुधवारनंतर पावसाचा जोर आणखी वाढेल, असं हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी म्हटलं आहे. सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात दोनशे तीस मिलीमीटर तर जून महिन्यात एकशे दोन मिलीमीटर पाऊस झाला होता.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्रे संकुल, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सोलापूर जिल्हा माहिती कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आधुनिक पत्रकारिता आव्हाने आणि संधी या विषयावर एक दिवसाची कार्यशाळा झाली. काल सकाळी सोलापुरातील नियोजन भवन इथं मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी कारंडे यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केलं. काळानुसार पत्रकारितेत बदल होत असून नवी आव्हानं स्वीकारण्यासाठी निष्पक्ष पत्रकारितेची गरज आहे असं ते म्हणाले. डॉक्टर महानवर यांचंही यावेळी भाषण झालं. दिवसभरात निलेश झालटे, मिलिंद कुलकर्णी, घनश्याम पाटील, डॉक्टर किरण मोघे, महेश रामदासी, प्रशांत कदम, डॉक्टर गौतम कांबळे यांनी या कार्यशाळेला मार्गदर्शन केलं. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, किरण बनसोडे, प्रशांत माने, संजय पाठक, रघुवीर शिराळकर, पुरुषोत्तम कुलकर्णी, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर तेजस्विनी कांबळे, प्राध्यापक डॉक्टर राम अंबादास भास्के यांच्यासह प्रसारमाध्यमातील प्रतिनिधी या कार्यशाळेला उपस्थित होते. संत नामदेव महाराज फंड फड संस्थान आणि संत वंशज पंढरपूर यांच्या वतीनं देण्यात येणारा भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर झाला आहे. येत्या चोवीस जुलै रोजी नामदेव महाराज वाडा इथं होणाऱ्या एका विशेष समारंभात हा पुरस्कार शिंदे यांना प्रदान केला जाईल. वारकरी संप्रदायांचं सक्षमीकरण, कीर्तनकारांचा गौरव, दिंड्यांना शासन मान्यता अशी सेवा केल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा पुरस्कार देण्यात येत असल्याचं संत नामदेव महाराजांचे वंशज निवृत्ती महाराज नामदास यांनी सांगितलं. फोगसी या राष्ट्रीय प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ संघटना आणि सोलापूर शाखेच्या संयुक्त विद्यमानं आयोजित प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा काल समारोप झाला. या परिषदेत एकवीस परिसंवाद झाले. त्यामध्ये नामवंतांची व्याख्यानं झाली. आयोजकांचा यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी doctor Milind Shah, doctor Sujata Kulkarni, doctor Rohini Deshpande, doctor Monika Umbardand यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. लोकमंगल सहकारी बँकेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सोलापुरातील लोकमान्य टिळक सभागृहात अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी त्यांनी सभासदांना सात टक्के लाभांश देण्याची घोषणा केली. सध्या बँकेकडे सहाशे दोन कोटीच्या ठेवी असून चारशे पंधरा कोटींचं कर्ज वितरण केलं आहे. गत आर्थिक वर्षात बँकेला चार कोटी आठ लाखाचा निव्वळ नफा झाला असल्याची माहितीही आमदार देशमुख यांनी दिली. बँकेचे सर्व संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यावेळी उपस्थित होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
सोलापूर दिनांकमध्ये पुन्हा आपलं स्वागत. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचा पस्तीसावा वर्धापन दिन तसंच रक्तदाता कृतज्ञता मेळावा काल सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात पार पडला. सामाजिक समरसता मंचच्या महाराष्ट्र प्रांताचे निमंत्रक डॉक्टर रमेश पांडव यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. यावेळी अभिजित लोके, मल्लिकार्जुन आळंद, उदयराज आळंदकर या शतकवीर रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा सरकारी वकील पदरीसिंह राजपूत तसंच गोपाळ सोमाणी यांचाही विशेष सन्मान झाला. रक्तपेढीचे अध्यक्ष रमेश विश्वरूपे, सत्यनारायण गुंडला यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित राज्यसभा खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना आज सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला जाणार आहे. दुपारी दोन वाजता बार असोसिएशनच्या सभागृहात अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते ॲडव्होकेट निकम यांचा गौरव केला जाईल. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची अलीकडेच राष्ट्रपतींनी राज्यसभेवर सदस्य म्हणून नियुक्ती केली असून त्यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संरक्षण उत्पादनात भारत सत्तर टक्के आत्मनिर्भर असल्याचं देशाच्या संरक्षण मंत्रालयातील कार्यकारी संचालक सुशील गायकवाड यांनी सांगितलं. रोटरी क्लब सोलापूरनं आयोजित केलेल्या के भोगीशेना स्मृती व्याख्यानमालेत ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात संरक्षण उत्पादनं तिपटीनं वाढली असून जगातील शंभराहून अधिक देशांना ही उत्पादनं निर्यात केली जातात, अशी माहितीही त्यांनी दिली. रोटरी क्लब सोलापूरचे अध्यक्ष धनश्री केळकर, माजी अध्यक्ष सी ए राजगोपाल मिणियार, निलेश फोपलिया यांचीही यावेळी भाषणं झाली. मंगळवेढा येथील सूरसंगम ग्रुपच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय संगीतरत्न पुरस्कार सोलापुरातील ज्येष्ठ गायिका सायली साठे यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव प्रियदर्शनी कदम महाडिक यांच्या हस्ते हा पुरस्कार साठे यांनी स्वीकारला. निर्माते दिगंबर भगरे, लहू ढगे यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना मान्यवरांनी सायली साठे यांच्या संगीत सेवेची मुक्तकंठानं प्रशंसा केली. साठे यांनी विविध सहा भाषांमधील सहा हजारापेक्षा अधिक गाणी गायली आहेत. सोलापुरातील शुभराय महाराज मठात नाट्यपरिषद उपनगरी शाखेच्या वतीनं बालगंधर्व नाट्यगीत गायन स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये लहान गटातून संस्कृती घुले तर खुल्या गटातून कनिष्का शिवपूजे आणि शलाका डोळस प्रथम आले. रेवा कुलकर्णी, अस्मिता राऊत, आर्या मदने, स्वानंद आठल्ले यांनी लहान गटातून तसंच पियुष आवारे, स्वरदा मोहोळकर, नेहा शहा, वरद कुलकर्णी, अपूर्वा शहाणे, पूजा परकी पंडाल यांनी मोठ्या गटातून बाजी मारली. डॉक्टर माधवी रायते यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. नाट्य परिषद उपनगरी शाखेचे अध्यक्ष विजय साळुंके यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. करुणाशील समितीच्या वतीनं चंद्रप्रकाशी अमृतपात्री जीवन गौरव सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये रामभाऊ गणाचार्य, दत्ता गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर अजीज नदाफ, प्राध्यापक डॉक्टर वसंतराव बनसुडे, प्रकाश एलगुलवार, सुभानजी बनसोडे, प्राध्यापक नरेश बदनोरे, मल्लिकार्जुन पाटील, ॲडव्होकेट धनंजय माने, राजकुमार खरटमल, ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी, सुरेखा शहा, डॉक्टर नसीम पठाण, प्राध्यापिका विद्या काळे आणि सुशीला वनसाळे यांचा गौरव केला जाईल. पंचवीस जुलै रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ कलावंत सुनील गोडबोले आणि उद्योगपती दत्ताअण्णा सुरवसे यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा होईल, अशी माहिती करुणाशील समितीचे अध्यक्ष आशुतोष नाटकर यांनी दिली. दक्षिण आफ्रिकेत झालेल्या नव्वद किलोमीटर कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत डॉक्टर स्मिता झांजुर्णे, डॉक्टर सत्यजित आणि डॉक्टर अभिजित या वाकचौरे बहीण भावंडांनी विक्रमी यश प्राप्त केलं. लंडन येथील लंडन आणि दिल्ली येथील World Wide Book of Record या संस्थेनं त्यांना आकर्षक ट्रॉफी, मानाची टोपी आणि मान्यतेचं प्रमाणपत्र दिलं आहे. एकोणीसशे एकवीस पासून डर्बन आणि पीट पीटमॅरिसबर्ग इथं ही स्पर्धा भरते. गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षांमध्ये प्रथमच वाकचौरे बहीण भावंडांनी उल्लेखनीय यश प्राप्त प्राप्त करून सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीनं सोलापूरच्या पार्क मैदानावर खेळला गेलेला पहिल्या फेरीतील तीन दिवसीय क्रिकेट सामना एमसीए ए संघानं जिंकला. त्यांनी एमसीए बी संघाचा सात गडी राखून पराभव केला. दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर झालेला सामना अनिर्णित राहिला. आता हवामान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चौतीस पूर्णांक दोन दशांश आणि किमान तेवीस पूर्णांक एक दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून नवी दिल्लीत सुरू होणार. केंद्र सरकारला धारेवर धरण्याचा विरोधकांचा निर्धार. पंढरपुरात होणाऱ्या संत नामदेव आणि संत जनाबाई यांच्या संजीवन समाधी सोहळ्याला मुख्यमंत्री उपस्थित राहणार. आजपासून पावसाचं पुनरागमन. सोलापूर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. अकलूजचे डॉक्टर मनोहर इनामदार यांना डॉक्टर त्र्यंबक चाटी जीवनगौरव पुरस्कार, तर कुर्डुवाडीचे डॉक्टर जयंत करंदीकर यांना ब्राह्मण समाजभूषण पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आणि दक्षिण आफ्रिकेत झालेल्या नव्वद किलोमीटर कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत सोलापुरातील डॉक्टर वाकचौरे बहीण भावंडांचं विक्रमी यश. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. संसदेचं.